गुहागरवरनं निघालो की एक साधारणतः वीस पंधरा ते वीस किलोमीटरचा ड्राईव्ह करून आपण इथे पोचतो श्री वेळणेश्वर मंदिरामध्ये. शंकराचं मंदिर आहे, समुद्रकिनारी आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर पण खूप चांगला आहे. पार्किंग दाखवतो, मंदिर दाखवतो, चला जाऊया. श्रीदेव वेळणेश्वर व श्रीदेव कालभैरव देवस्थान संस्थान वेळणेश्वर, आपलं हार्दिक स्वागत. Travel with Charuचे प्रेक्षक, दर्शक, भाविक, तुमचे पण हार्दिक स्वागत. चला मंदिरात जाऊ आणि पार्किंग दाखवतो म्हणलं होतं, तर हे समोरचं असं पार्किंग आहे. या साईडने आपण आलो. ॲक्च्युली आपण आलो या इथल्या मधल्या गल्लीतनं, शॉर्टकट एक वेगळा रस्ता होता तिथनं आपण आलो. पण मेन जो रस्ता आहे, हा मेन रस्ता, हा जो रस्ता आहे या मेन इकडनं आता ही जी टू व्हीलर आली या साईडनी, हा इथला हा मेन रस्ता आहे. आणि आपण इथनं शॉर्टकटनी हा वरती डोंगर आहे, या डोंगरातनं असे खाली आलो आणि हा रस्ता पुढे आता इकडनं जाईल हेदवीकडे. इकडे काही दुकान आहेत पूजा साहित्याचे वगैरे, हवे असेल तर आपल्याबरोबर आपण आणलं असेल तर ते घेऊन जाऊ शकतो, किंवा या इथे माझ्या मागच्या बाजूला जे आहे तिथे पण आपण विकत घेऊ शकतो. चला मंदिरात प्रवेश करू, मंदिराचा परिसर बघू. आत्ताच आम्ही पंधरा दिवसापूर्वी इथे येऊन गेलो. मंदिरामध्ये आतमध्ये जिथे पिंडी आहे तिथे शूटिंग करायला अलाउड नाही आहे, पण आजूबाजूचं आपण शूटिंग घेऊन मंदिर दर्शन, कळस दर्शन आणि वेळ झाला तर मागच्या बाजूला जो समुद्र आहे तो समुद्र पण आपण बघूया. चला, हा असा मंदिराचा सुंदर परिसर. या दोन दीपमाळा, या पण दीपमाळा नुकत्याच रंगवलेल्या आहेत, दगडी आहेत खरं तर, पण याला रंगकाम करून याचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. आणि आता त्रिपुरी पौर्णिमा आत्ताच होऊन गेली, त्याच्यामुळे त्यावेळेला इकडे सगळे हे दिवे लावून सगळं अतिशय सुंदर असं सजवलेलं असणार. ती संधी मात्र आपली हुकली त्रिपुरी पौर्णिमेची, आत्ताच झाली दोन दिवसापूर्वी, पण ती मात्र संधी आपली हुकली हुकली. इथे अतिशय सुंदर दिवे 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 दिवे, एक चक्कर मारून तुम्हाला दाखवतो बघा काय सुंदर दिसतंय.
आणि रात्रीच्या वेळेला अजूनच सुंदर दिसला असेल. हे असे दिवे लावले त्यांनी इथे. हे बघा, हे दिवे आहेत, वात आहे आणि त्याच्यामध्ये तेल आहे. अतिशय सुंदर आहे. हे इकडचं कालभैरवांचं पण मंदिर आहे समोर आणि तिथे आपलं शंकराची पिंडी. चला आज जाऊया आणि एक आजूबाजूचा परिसर बघूया. त्यांनी पाटी लावलेली आहे, पिंडीचं शूटिंग नाही, त्याच्यामुळे आपण बाहेरनंच फक्त दर्शन करूया. मंदिराचा इकडे जीर्णोद्धार चालू आहे, त्याच्यामुळे देणगी वगैरे काय द्यायची असेल तर इथे त्यांचा स्कॅनर पण आहे. हा व्हिडिओमध्ये तुम्ही स्कॅन करून तुम्हाला काही पैसे पाठवायचे असतील तर तुम्ही इथे पैसे पाठवू शकता. हा मंदिराचा परिसर. इथे बँकेचे यांचे डिटेल्स पण आहेत, श्री रामेश्वर मंदिर जीर्णोद्धार निधीसाठी. आणि हे बँक ऑफ इंडिया गुहागर शाखा, हा अकाउंट नंबर आहे, I F S C code पण आहे. होमकुंड आहे इथे. इथे बाहेर शंकराची पिंडी, त्याच्यावरती मुखवटा पितळी आणि एक शेषनाग असा बाहेर आहे. आणि इथनं आतमध्ये ह्याच्या पुढे विचारतो कुठपर्यंत आपण व्हिडिओ काढू शकतो तो. ॲटलिस्ट आतला गाभारा तरी बघता आला आपल्याला तरी बघू, पण पिंडीचं शूटिंग नसेल तर आपण नाही करणार. इकडनंच परत यायचं आहे का अर्धी मारून प्रदक्षिणा? पिंडीवरती जो अभिषेक करतात त्याचं पाणी इकडनं तीर्थ इकडनं जातं, त्याच्यामुळे हे ओलांडून जाऊ नये असं लिहिलं आहे. आपण जशी अर्धी प्रदक्षिणा मारतो शंकरांना पिंडीला, तशी अर्धी प्रदक्षिणा मारून इकडनं परत. हे मंदिराची आतली बाजू, गाभारा सुंदर आणि उंचच्या उंच असा हे वरचं छत.
हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर आणि हा समोर जो डोंगर दिसतोय त्या डोंगरावरनं आपली गाडी आली. वेगळा रस्ता दाखवला ड्रायव्हरनी. मंदिराची मागची बाजू, त्या साईडला समुद्र आहे. आपण पटकन जाऊन ती साईड पण पाहून येऊया. आतमध्ये गेलं सरळ की समोर स्टीलचा दरवाजा जो त्यांनी केला आहे बंद. आता आतमध्ये कोणाला सोडत नाही, आधी आतमध्ये सोडायचे, आता आतमध्ये कोणाला सोडत नाहीत. शंकराची पिंडी सुंदर छोटीशी आतमध्ये, बाजूला मुखवटा आहे शंकर महाराजांचा, शंकर देवांचा. डाव्या बाजूला त्रिशूल, त्याला डमरू आणि शेषनाग नागाचा फणा, त्याचा त्याची पितळी असा नाग केलेला हा पिंडीच्या भोवताली. असं हे सुंदर श्री वेळणेश्वर इथलं मंदिर. इथे विष्णूंचं पण स्थान आहे वेळणेश्वरच्या इथे, श्रीदेव महाविष्णू, ते पण बघूया. चला दर्शन घेऊया. इथे या बाजूला एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये पाणी कमी आहे, मागच्याला बघितलं होतं, पण बघूया आता पाणी किती आलं ते.
ते बीच वरती आणि विहीर आहे.
विष्णुदेवांच्या बाजूला असे श्री गणपती यांचं मंदिर, पाषाणामधली अतिशय सुंदर सुबक काळीभोर अशी गणपतीची मूर्ती.
म्हणजे मी हे सांगते ते खूप वर्षापूर्वीचं, नाही खूपच वर्षापूर्वीचं म्हणजे.
पाणी आहे का विहिरीमध्ये? पाणी आहे चांगलं? काढलं तुम्ही? पोहरा पोहऱ्याने काढलं का? पोहरा बांधलाय.
हो.
हा हा, खूप खोल आहे पण पाणी, म्हणजे जवळजवळ एक पंचवीस तीस फूट खोल असेल. हळू सोड, वाकू नको जास्त.
हा, असं सोड आणि आता हळूहळू कंट्रोल करत जा फक्त. मस्त.
असं एकदा. हा भरलं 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 बघ.
बुडूक आवाज आला मस्त. हा, आता आता फक्त.
मागे सरक, मागे जा, मागे मागे जा. पूर्वीच्या काळा पूर्वीच्या काळामध्ये बायकांचा व्यायाम असायचा, पाणी काढणे आणि हे करणे असं.
हा मंदिराचा सगळा परिसर, या बाजूला इकडे समुद्र आहे. पूर्वीच्या काळी ही भिंत नव्हती असं मला आठवतंय, जाता यायचं, पण आता इकडनं जायला येत नाही आहे. आणि हे श्री गणपती आणि विष्णूंचं मंदिराची मागची बाजू, या बाजूला इकडे मागे समुद्र आहे. या इथे टाईल्स वगैरे लावले आहेत, सुंदर केलं आहे. अजूनही जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, पण हा परिसर सगळा विहंगम, खूपच सुंदर परिसर. आणि हे वेळणेश्वराचं मंदिर कुठे आहे हे या इथे फोटोतर्फे मी दाखवलंय बघा. हा फोटो आहे, आजूबाजूला सगळी झाडी, समुद्र आहे आणि या समुद्राच्या बरोबर किनारी हे श्री वेळणेश्वराचं मंदिर. ड्रोन कॅमेऱ्यातनं काढलेला फोटो. नमो श्री कालभैरवाय नमः. श्री कालभैरव यांचं मंदिर. कालभैरव शंकराचेच अवतार, पिंडी, देव गावरखा, श्री सालबाई देवी, श्री झोलाई देवी आणि श्री भूताई देवी अशा इथे मूर्त्या आहेत. पूर्वी मंदिरामधनंच समुद्रामध्ये जाता यायचं. मी आता त्यांना विचारलं तो रस्ता बंद केलाय का, त्यांनी दाखवलं या साईडनी रस्ता आहे. पटकन आपण समुद्रावर जाऊन एक समुद्राची झलक बघूया. वेळ कमी आहे पण पाच मिनिटामध्ये पटापट जाऊ, पटापट येतोय. इथनं रस्ता आहे, दाखवतो तुम्हाला बघा. हा इथे समोरच्या बाजूला हा रस्ता आहे जायला, इथनं आपण समुद्राकडे जाऊ शकतो. मंदिराच्या समोर जे पार्किंग आहे तिथनं पण हा रस्ता आहे इकडे यायला, आणि हा रस्ता सरळ इकडे बीचवरती जातोय, वेळणेश्वरचा बीच. इथे एक वेदांत निवास म्हणून पण आहे, ठाकूर हे वेदांत निवास, यांचा निवास आणि समोर इकडे समुद्र. थोडंसं पुढे जाऊ, नारळाची झाडं बिडं भरपूर आहेत, सावली भरपूर आहे. उन्हाची तीव्रता काल जशी होती चिपळूणला, आपण श्री करंजेश्वरी माता मंदिरात गेलो होतो, तिथली जी उन्हाची तीव्रता होती त्याच्यापेक्षा आता उन्हाची तीव्रता खूपच कमी आहे. आणि हा समोर वेळणेश्वरचा बीच, तिथे जातो आणि जॉईन करतो.
इथे किनारीच हे सार्थक निवास म्हणून आहे, इथे सुद्धा आपण मुक्कामाला येऊ शकतो. श्री ठाकूर यांचं सार्थक निवास आणि हा वेळणेश्वरचा बीच. कोणीच नाही इथे, म्हणजे काल गुहागरला जी गर्दी होती त्या गर्दीपैकी इथे काहीच नाही दिसत आता. हे ठाकूर यांचं रेस्टॉरंट आणि हा समुद्र अतिशय सुंदर दिसत आहे. म्हणजे इथे जर का आपण मुक्काम केला सार्थक निवासमध्ये तर आपल्याला समुद्राचा आवाज कंटिन्युअस येत राहणार, समुद्राचा आवाज असा आहे. इथे सार्थक निवासमध्ये खोली जर का कुठली रिकामी असेल तर आपण जाऊन पाहून येऊया सार्थक निवासमध्ये राहायची सोय कशी आहे ते. चला, इथे सार्थक निवासमध्ये रूम्स यांच्या सगळ्या ऑक्युपाईड आहेत, त्याच्यामुळे रूम दाखवायला नाही. हे त्यांचं ऑफिस आहे इथे आणि या इथे डायनिंग एरिया आहे. आणि गंमत बघा, इथे ना या इथे बसलो की इथे चोवीस तास आपल्याला समुद्राचं दर्शन आहे. इथे बसा, सकाळी चहा प्या, नाश्ता करा आणि इकडे समोर हे <laughs> समुद्राची लाट जोरात बघत बसा, अतिशय सुंदर आहे. इथे आतमध्ये गेस्ट होते त्याच्यामुळे रूम बघता आली नाही, वर जाऊन आलो. दीड हजार रुपये आणि अडीच हजार रुपये असे रूमचे यांचे चार्जेस आहेत. बेसिक रूम आहे, साधी रूम आहे, दोन बेड आहेत, साफसुथरी रूम आहे ते, तेवढं मात्र मी बघितलं. आणि ए सी हवा असेल तर अडीच हजार रुपये. आणि समुद्र आणि समुद्राला लागूनच असं हे सार्थक सार्थक निवास ठाकूर यांचं स्पॉट आणि लोकेशन अतिशय सुंदर आहे. रूम पण चांगले आहेत आणि यांचीच खाली इकडे चहा, कॉफी, नाश्ता, जेवायची वगैरे सगळी सोय आहे. नंबर्स तुम्ही बघितले असतीलच, नसतील बघितले तर व्हिडिओमध्ये त्यांचा बोर्ड दाखवला, त्याच्यामध्ये नंबर आहेत त्यांचा, ते पॉज करून बघा. आणि तुम्हाला का जागा आवडली असेल तिकडे अवश्य मुक्कामाला या, खूप छान आहे. वेळणेश्वर इथनं निघालो, आता आपला पुढचा स्टॉप आहे बामणघळ. बामणघळाचं काय महत्त्व आहे, समुद्रामध्ये आतमध्ये पाणी कसं वरती येतं हे सगळं तिथे गेल्यावरती निसर्गाचा एक चमत्कार आहे, तो तिथे गेल्यावरती आपण पाहूया. लाट जेव्हा आतमध्ये येते त्यावेळेला तिथे काय चमत्कार घडतो तो. चला बामणघळ थोडासा रस्ता बघू आणि मग बामणघळपाशी भेटूयात. तुषार, जायला अवघड नाही ना बाबा, तिकडे जाऊ शकतो ना आम्ही?
नाही नाही नाही, चालत आहे व्यवस्थित.
कुठून जायचं? समोर नाही इकडनं.
अं, इथे मंदिर जे दिसत.
टोपी घातली आहे कंपल्सरी, कारण ऊन खूप आहे. का हे बामणगडाची सुरुवातीलाच हे इथे कसे सगळे कातळ आहेत बघा. आपण नुसतं ऐकतो समुद्रकिनारी कातळ आणि डोंगर असतो, बघा असं वर खाली वर खाली. कातळाला कातळ का म्हणतात इथे आल्यावरती समजतं.
तर ही घळ समुद्राच्या लाटांनी भेसा कातळाला भेग पडून खूप वर्षापासून ती छोटी छोटी भेग होत होत ती संपूर्ण मोठं ते कातळ त्याने चिरलेलं आहे.
तयार झाले, मोठी झाले. बामणगडीला जर का तुम्ही आलात तर जाता जाता यांना सांगून जा, निनादजी म्हणून आहेत इथल्या हॉटेलचे मालक.